pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेल्या आणि चहा पिण्यासाठी थांबलेल्या कुटुंबातील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांपैकी एकानं अल्पवयीन मुलीच्या गळ्याला कोयता लावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसंच इतर महिलांच्या गळ्यातील दीड लाखांच्या आसपास सोन्या चांदीचे दागिने लुटून दरोडेखोर पसार झाल्याची ही घटना आहे. याबद्दल पोलिसांनी नेमकी अधिकची काय माहिती दिली आहे याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून चार चाकी गाडीतून एक कुटुंब पंढरपूरला देवदर्शनासाठी जात होतं. सोमवारी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास daund पोलीस ठाण्याच्या हद्दीतील स्वामी चिंचोली येथे महामार्गाजवळ असलेल्या एका टपरीजवळ चार चाकी वाहनातून काही महिला व पुरुष उतरले. ते या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबले होते. त्याचवेळी दोन अज्ञात इसम या ठिकाणी दुचाकीवरून आले. त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून डोळ्यांमध्ये लाल रंगाची मिरची पावडर टाकून महिलांच्या गळ्यातील तब्बल एक लाख पन्नास हजाराचे दागिने लुटले आणि त्यातील एकानं अल्पवयीन मुलीला टपरीच्या पाठीमागे घेऊन जात तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी daund पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज पहाटे daund पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास pune सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने daund पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
दौंडमधील या धक्कादायक घटनेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक्स अकाउंटवरून ट्विट केलं आहे. त्यांनी म्हटलंय की चहासाठी थांबलेल्या वारकऱ्यांच्या गळ्याला कोयता लावून लूटमार करण्याची आणि वारकऱ्यांसह असलेल्या अल्पवयीन मुलीवर अज्ञात गुंडांनी अत्याचार केल्याची दौंडमध्ये घडलेली ही घटना महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. राज्यात कुठलीही कायदा व सुव्यवस्था राहिली नसून गुंडांना कशाचाही धाक उरलेला नाही. आज warkariही सुरक्षित नसतील तर महाराष्ट्रात जंगलराजच सुरू आहे असंच म्हणावं लागेल. गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याऐवजी केवळ गप्पा हाणणारे गृहमंत्री कधी जागे होतील? काल कर्जत जामखेड तर आज daund, दररोज कुठं ना कुठं अत्याचाराच्या घटना घडत आहेत, पण सरकार लक्ष द्यायला तयार नाही हे दुर्दैव आहे, अशी पोस्ट रोहित पवार यांनी केली आहे.
दरम्यान लुटमार आणि बलात्काराच्या या घटनेनं daund तालुक्यासह जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी daund पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अद्याप संशयित आरोपींचा शोध घेत आहेत. दरम्यान घटनास्थळी बारामती विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, daund उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, पुणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, नारायण देशमुख आदींनी घटनास्थळी भेट देऊन परिसराची पाहणी केली.